Shri Swami Samarth. आपल्या Swami24 चॅनलवर मी प्रशांत पाटील आपलं पुन्हा एकदा खूप स्वागत करतो. गेल्या अनेक दिवसापासून काही कारणास्तव मी व्हिडिओ आपल्यासाठी पोस्ट करू शकत नाही, त्याबद्दल खूप मनापासून दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो. परंतु स्वामींच्या कृपेने लवकरच मी आपल्या चॅनलला व्हिडिओ देखील अपलोड करणार आहे आणि आपल्या सेवेमध्ये पुन्हा एकदा मी परत येणार आहे. आज फार जास्त काही बोलणार नाही, थोडासाच आपल्याशी संपर्क यासाठी करत आहे की आज मतदानाचा दिवस आहे आणि हा मतदानाचा उत्सव आहे. खरं तर आजच्या दिवशी फक्त सगळ्यांना आपल्याला एवढीच विनंती करेल की राष्ट्रहितासाठी, फक्त राष्ट्रकल्याणासाठी म्हणून सगळ्यांनी कृपया एक पाऊल पुढे या, घरातून बाहेर निघा आणि मतदान नक्की करा. मी केलं, तुम्ही नक्की करा, कारण आपण सर्व स्वामी महाराजांचे सेवेकरी आहोत आणि आपल्या स्वामी महाराजांनी त्यांच्या हयात काळामध्ये ज्या काही क्रांतिकारी चळवळी देशहितामध्ये क्रांतिकारकांकडून चालवल्या जायच्या, त्यामध्ये देखील आपले स्वामी महाराज प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे प्रत्येक वेळेस सामील असायचे. प्रत्येक राष्ट्रहितकारी चळवळीमध्ये महाराजांचा त्यामध्ये मोठा रोल असायचा, महाराजांचा हात त्यांच्या डोक्यावर सदैव असायचा. त्यामुळे आपल्या स्वामी महाराजांच्या त्यांच्या वचनावर आणि त्यांनी दाखवलेल्या दिशेवरच आपण स्वामी सेवेकरी नेहमी चालतो. तर महाराजांच्या म्हणण्यानुसार सुद्धा राष्ट्रहित सर्वप्रथम असतं आणि राष्ट्राचं हित हे लोकशाहीमध्ये आहे आणि लोकशाही ही फक्त मत आणि आपलं मतदान याच्यावरच लोकशाही उभी असते. त्यामुळे प्रत्येकाला ही अतिशय नम्र विनंती आहे की आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचा कंटाळा न करता आपल्याला वोट आपण कोणाला द्यायचं हे मी सांगत नाही, मी सांगू शकत नाही, ते आपलं आपण ठरवावं, परंतु विचारपूर्वक मतदान करा आणि मतदान नक्की करा. कुठल्याही कारणास्तव मतदानाला कंटाळा करू नका. अनेक लोक लांबून लांबून प्रवास करून फक्त मतदानासाठी म्हणून आपापल्या गावी, आपापल्या शहरी येत आहेत. सो आपणही जिथे कुठे आपलं मत असेल, कृपया कंटाळा न करता आपल्या देशाच्या कल्याणासाठी आपल्याला मतदान नक्की करायचं आहे. एकदा हे मतदानाची संधी गेली की त्यानंतर जर अनपेक्षित उमेदवार येऊन आपल्या उरावर बसला, त्यानंतर ते तेव्हा ओरडण्यापेक्षा आत्ता संधी आपल्या हातात आहे, तर तक्रार तेव्हा करत बसण्यापेक्षा उपाय करण्याची संधी आपल्या हातात या दिवशी असते. सो आजच्या दिवशी कंटाळा करू नका. पुन्हा एकदा विनंती करतो, सगळ्यांनी मतदानाला नक्की बाहेर पडा. लवकरच तुमच्यासाठी आपल्या स्वामींविषयी आणि स्वामी सेवेविषयी व्हिडिओ आपल्या चॅनलला पुन्हा लवकरच रेग्युलरली अपडेट होतील. झालेल्या उशीरबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मतदानाची विनंती करतो. आज आपली रजा घेतो. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, स्वामी सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय भारत.